नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. अर्थातच मी Ratnakar Ausekar. जसं जसं मतदानाची वेळ जवळ यायला लागली तो तशी तशी उत्सुकता सर्व देशाची ताणल्या चाललेली आणि आता जसं जसं मतदान जवळ यायले तसं तसं लोकांच्या बोलण्यात सुद्धा फरक पडतो आहे. अहो खाली काही हो पण वर मोदीच पाहिजेत. म्हणजे पंच्याण्णव टक्के राजकीय विश्लेषकांनी हे मान्य केलेलं आहे, कबूल केलेलं आहे. पंच्याण्णव टक्के विश्लेषकांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की या महाराष्ट्रातून भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी होत आहेत. एकीकडं असं चाललं आहे आणि एकीकडं सर्वसामान्य जनता आता आम्हाला काय म्हणते, अहो हे जाऊ द्या, खाली जाऊ द्या, पण वर मोदी येणार. मग आम्हाला प्रश्न पडतो की वर मोदी येणार आणि खाली जाऊ द्या, वर मोदी कसे येणार? आणि त्यामुळं एक थोडासा आम्ही शांतपणे विचार केला की ही भारतीय जनता पार्टीची किंवा बी जे पीचं हे असं का होतं आहे, म्हणजे लोक असं का बोलतायत? तर त्याच्यातून एक माझा एक तीस चाळीस पस्तीस वर्षाचा राजकीय क्षेत्रात जवळून पाहण्याचा अनुभवातून मला एक असं आकलन झालेलं आहे की पाच टप्प्यातल्या निवडणुकाच भाजपला टप्प्यात आणल्या. जे कदाचित जर वन इतर राज्य काही राज्यामध्ये बघा वन स्ट्रोकमध्ये निवडणुका घेतलेल्या आहेत, तिथं नक्कीच भाजपला फायदा होणार आहे. पण महाराष्ट्रामध्ये जे पाच टप्प्यात निवडणुका घेतल्या याचा नक्कीच नुकसान, पाच टप्प्यातलं मतदान भाजपला होईल नुकसान, असा माझा विषय आहे. कारण पहिल्या टप्प्यातला जो प्रचार यंत्रणा होती, कदाचित यामागं भारतीय जनता पार्टीची अशी भूमिका असू शकते की जास्तीत जास्त मोदी साहेबांच्या सभा व्हाव्या, जास्तीत जास्त महाराष्ट्रात प्रचार चांगला व्हावा, ही एक भावना असू शकते. पण पाच टप्प्यातल्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीला नुकसानदायक ठरतायत असा एक माझा अंदाज आहे. कारण पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीच्या वेळेस जी प्रचार यंत्रणा होती, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये नेत्यामध्ये जो उल्हास होता, उत्साह होता, ज्या पद्धतीनं ती लोकं म्हणत होती की खूप छान झालं बघा, भारतीय जनता पार्टीनं पाच टप्प्यात निवडणुका घेतल्या, आता आता आपल्याला काही काळजी नाही, आपल्याला प्रचाराला रान मोकळं आहे. पण मित्रांनो, इथंच काहीतरी गफलत झाली. कारण खरं तर भारतीय जनता पार्टी आज सक्षम, बरोबर आहे, आर्थिक सक्षम आहे, राजकीय सक्षम आहे, त्यांच्याकडे मोदी आहेत, वक्ते आहेत, पैसा आहेत, उद्योगपती आहेत, यंत्रणा आहे, सरकारी यंत्रणा आहे, सगळ्या संस्था ताब्यात आहेत. आज म्हणजे गृह खातंसुद्धा त्यांच्याच ताब्यात आहे. म्हणजे तसं जर पाहिलं तर हे व्हायला नको होतं, कारण एवढी मोठी यंत्रणा भारतीय जनता पार्टीकडे असताना बूथ लेवलपर्यंत जर खरं काम कोण करत असेल तर हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेच करतात, असं आम्हाला लोक आता बोलतायत. की म्हणे अहो काय काँग्रेसकडे कुठे यंत्रणा आहे, कुठं त्या शिवसेनेकडे यंत्रणा आहे, उद्धव साहेबाकडं कुठं यंत्रणा आहे, बूथवर माणसं नाही आहेत. आणि आमची बघा, आमची बूथ यंत्रणा ही सक्षम आहे, अमित साहेबांचं हे विजन आहे, अमित साहेबांची ही बूथ रचना आहे, अमित साहेबांच्यामुळं आमचं भाजप मजबूत, हे सगळं आम्हाला मान्य आहे, ही प्रत्येक गोष्ट आम्हाला मान्य आहे. पण एक गोष्ट झाली की कुठं यंत्रणा डळमळीत झाली. पहिल्या टप्प्यातल्या प्रचार यंत्रणेमध्ये ज्यावेळेस चारसो पारचा नारा लोकांना भावला नाही, बरोबर आहे, मग मोदींनी हळूहळू पवार साहेबावर लक्ष सुरू केलं. पुन्हा दुसऱ्या टप्प्यात आले, भटकती आत्मा, भाइयों बहनों भटकती आत्मा, हा भटकती आत्मा सुद्धा शब्द महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला खटकलेला आहे. कारण जरी राष्ट्रवादीबद्दल राग आहे, जरी पवार साहेबांबद्दल राग आहे, जरी अजितदादाबद्दल राग आहे, जरी ह्या राष्ट्रवादीच्या काही भ्रष्ट नेत्यांबद्दल राग आहे, काँग्रेसच्या काही भ्रष्ट नेत्यांबद्दल राग आहे, राग आहे, पण भटकती आत्मा हा शब्द कुठंतरी महाराष्ट्रातल्या मी मराठा म्हणणाऱ्या माणसाला कुठेतरी खटकलेला, याचाही थोडासा परिणाम झाला. मग तीही मात्र चलत नाही आहे. मग पुन्हा तिसऱ्या टप्प्यातला प्रचार आला, त्या टप्प्यात वेगवेगळे मुद्दे हाताळायला सुरुवात केली, म्हणजे जे लोकांना भावले नाही आहेत. आणि त्यामुळंच कुठंतरी पहिल्या टप्प्यातलं मतदान, दुसऱ्या टप्प्यातलं मतदान नांदेड गेलं, नांदेड गेलं, नांदेड गेलं, नांदेड गेलं, हे हवं लातूरकर आली, पुन्हा लातूर गेलं, लातूर गेलं, लातूर गेलं, धाराशिव गेलं, धाराशिव गेलं, धाराशिव, ही हवा बीडकड सरकली. पंकजा त्या अडचणीत आहेत, पंकजा त्या अडचणीत आहेत, पंकजा त्या अडचणीत, ही हवा संभाजीनगरपर्यंत गेली, हळूहळू ती विदर्भापर्यंत गेली आणि सगळ्या शेवटी मुंबई फक्त पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ थोडेसे येण्याची शक्यता आहे, कारण तिथली त्यांची यंत्रणा सक्षम. मराठवाड्यामध्ये रावसाहेब दानवे थोडंसं करण्याची काहीतरी ताकद किंवा त्यांचं नेटवर्क, त्यांची प्रचार यंत्रणा आणि रावसाहेब दानवेंचं आजपर्यंत तिथं असलेलं काम आणि दांडगा जनसंपर्क, जरांगे फॅक्टर असूनसुद्धा रावसाहेब दानवे विजय होण्याच्या उंबरठ्यावर आहेत. अजूनही परळी, बीड, बीडमध्ये अजूनही लोक पन्नास टक्के पन्नास टक्क्याच्या भाषा करतायत, लातूरमध्ये पन्नास टक्के पन्नास टक्क्याच्या भाषा करतायत, धाराशिवमध्ये पन्नास टक्के पन्नास टक्क्याच्या भाषा करतायत. म्हणजे हे सगळेच अलबेले, अजून सांगता येत नाही काय होईल. पण काय म्हणतात, आम्ही आमचं आम्ही थोडंसं विचारात काय पडलो की लोक म्हणतात खाली काही हो, वर मात्र देशाला वाचवायला, हिंदुत्व वाचवायला, आपल्या राष्ट्राची प्रगती करायला मोदीच पाहिजे. मग आम्हाला प्रश्न पडला, जर मोदीच पाहिजे तर मग हे गेलं ते गेलं ते गेलं, तुम्ही काय म्हणताय? कारण आणि मग पुन्हा काही लोकांनी सांगितलं की अहो पाच टप्प्यातल्या निवडणुकीतून जो काही अफवांचा पेव निर्माण झाला की इकडं मायनस, इकडं मायनस, इकडं मायनस, इकडं, मग त्याचा परिणाम दुसऱ्या मतदारसंघावर होतो. त्यामुळं बड्या बड्या नेत्यांना धूळ चारेल ही पाच टप्पा. या पाच टप्प्यामुळंच भाजप ज्या पद्धतीनं चारसो पारच्या मोदींना साथ द्यायला पाहिजे, महाराष्ट्रातली भाजप ती देऊ शकणार नाही, असं एक आमचं गणित आहे. कारण जर वन स्ट्रोकमध्ये निवडणुका झाल्या असत्या, पण ह्यांच्याकडे तोडकी यंत्रणा होती, थोडकेच तोडकेच नेते फिरत होते. तोडक्या यंत्रणेवर त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात एक टाईम प्रचार करू शकले नसते आणि याचा नक्कीच फायदा भारतीय जनता पार्टीला झाला असता, असं एक राजकीय क्षेत्रात काम करत असल्यामुळं माझं असं थोडंसं मला असं आकलन होतं आहे की कुठंतरी पाच टप्पे हाच निर्णय महाराष्ट्रासाठी भाजपच्या प्रगतीसाठी घातक ठरतो आहे. बाकी ते अजितदादावर नाराजी, शिंदेवर नाराजी, हे वॉशिंग मशीन, फोडाफोडीचं राजकारण, ह्या पक्ष मी फोडला, तो पक्ष मी फोडला, ह्यांना आणलं त्यांना आणलं, आणलं काही नाही, त्यांच्यामुळं भाजपचं नुकसान झालेलं आहे देवेंद्रचे. लोक काही फार चांगलं बोलत नाहीत भाजपबद्दल, कारण तुम्ही इतरांना सांगता की इथं भ्रष्टाचार निपटून निघणार आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारी भाजप ती कुठे गेली? आता हे संघाचेच लोक तुम्हाला विचारायला लागले. आणि कितपत तुमच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी काम केलं आहे हाही संशोधनाचा विषय. आम्ही काही आमदारांना फोन केले तर आमदारांनी सांगितलं, अहो मी सांगितलेलं आहे कार्यकर्त्यांना, फोन केलेला आहे, आता काय मी घरी जाऊ का मतदारांच्या? ज्याला मत मागायचं त्या खासदारांनी जायला पाहिजे. आता मला सांगा, पंचवीस तीस लाख लोकांपर्यंत खासदार उमेदवार कसा पोचू शकेल?
त्यामुळं त्या त्या तिथल्या तिथल्या आमदारावर जबाबदारी टाकलेली भाजपनं. मग खरं तर भाजपनं आता असा पवित्रा घ्यायला पाहिजे की ज्या ज्या ठिकाणाहून भाजपचा उमेदवार पराभूत होईल तिथल्या विद्यमान आमदारांना तिकीट नाही, ही जर घोषणा केली आणि हे जर केलं तरच काहीतरी हे आमदार लोक वठणीवर येणार, हे लक्षात ठेवा. कारण जाणीवपूर्वक पाडापाडीचं राजकारण, जाणीवपूर्वक मॅनेज राजकारण, जाणीवपूर्वक भाजप कसं अडचणीत ह्याचा विचार करणारे आणि ह्या याच भाजपच्या जीवावर आज ह्यांच्याकडं लाल दिव्याच्या गाड्या, ह्यांच्याकडं आज एवढी मोठी साधन सामुग्री, ह्यांच्या कोट्यावधी रुपयाच्या जमिनी, पाच पाचशे एकरचे हे मालकं झाले भाजपच्या जीवावर, आणि त्याच लोकांनी भाजपशी गद्दारी करावी हे कुठंतरी मनाला पटणार नाही आहे. आणि म्हणून आम्हाला जे वाटतं की पाच टप्प्यात झालेलं मतदान भाजपचं नुकसान, ह्या अफवांचं पीक, हे गेलं ते गेलं ते तो मतदारसंघ गेला, हा गेला, तिथून हा येणार नाही, तिथून येणार नाही, इकडून काँग्रेस लीड घेतं, इकडून मशाल लीड घेते, इकडून तुतारी लीड घेते, कमळाची कुठं हवाच करत नाहीत. त्यामुळं निश्चितच महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना ही विचार करण्यासारखी आणि तुमच्या डोळ्यात अंजन घालणारी ही गोष्ट ठरणार आहे. लक्षात ठेवा की आता ही चूक पुन्हा विधानसभेला करत होत अशी जर झाली, पुन्हा जर तुम्ही एवढे टप्पे पाडले तर त्याचं नक्कीच दुष्परिणाम विधानसभेच्या सुद्धा राजकारणावर होतील आणि तिथंसुद्धा भाजप अडचणीत येऊ शकतं. आता महायुती राहणार आहे का नाही हे तर भुजबळ साहेब सांगू शकतील, कारण भुजबळ साहेबांनी वात लावली आणि त्याला ज्योत ज्योत प्रज्वलित केली राज ठाकरेंनी की महायुतीचं काही खरं नाही, कारण अभिजित पानसेंची उमेदवारी पदवीधरमधून उभी केली, इकडं भुजबळ सत्तर ऐंशी नव्वदचा नारा बोलतायत, कारण त्यांनाही माहिती पुढे काय होणार आहे. त्यामुळं कुठंतरी आता सर्व महाराष्ट्रातली जनता महायुतीच्या या पुढच्या राजकारणाबद्दल थोडी साशंकता बोलते आहे. आणि यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेत झालेलं नुकसान, लोकसभेत आता वर मोदी पंतप्रधान होतील, ते पुढे काय राजकारण होईल, किती जागा कोणीतरी बाहेरून कोण पाठिंबा देईल, कदाचित असं होऊ शकेल. एक माझा अंदाज आहे की जर गरज पडली तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब मोदींना साथ देऊ शकतात. काही सांगता येत नाही. राजकारणात कोण कोणाचा कायमचा शत्रू नाही आणि राजकारणात कोण कोणाचा कायमचा दोस्त नाही आहे, हे सर्वसामान्य लोकांना आता समजायला लागले. त्यामुळं जे आम्हाला जे थोडं बहुत असं वाटलं की जर पाच टप्प्यातल्या निवडणुका जर वन तुम्ही तुम्ही चौथ्या टप्प्यात ठेवायच्या, पाचव्या टप्प्यात ठेवायच्या, पण वन स्ट्रोक जर महाराष्ट्र ठेवला असता तर महाराष्ट्रातलं चित्र वेगळं राहिलं असतं. इथं पस्तीस जागा तुम्हाला महायुतीला मिळाल्या असत्या आणि बाकी जे काही थोड्या बहुत राहिल्या दहा बारा त्या सर्व इतर पक्षात मिळून गेल्या असत्या. हे चित्र थोडंसं आत्ता लक्षात येत आहे. हे जर वेळीच लक्षात आलं असतं, आता मी काही पक्षाचा प्रवक्ता नाही किंवा मी काही असा त्यांना सांगणारा किंवा असं आपण निवडणूक आयोगापर्यंत आपला आवाज पोचवणार आहे, फक्त आपण आपल्या आपले माझे जेवढे काही दर्शक आहेत यूट्यूबरचे त्या दर्शकांपर्यंत ही गोष्ट पोचवावी असं मला वाटलं, म्हणून मी हा एपिसोड करत आहे की जर वन स्ट्रोकमध्ये ह्या निवडणुका महाराष्ट्रातल्या घेतल्या असत्या तर आज चित्र वेगळं राहिलं असतं, एवढं नुकसान झालं नसतं. कारण अफवा पेरायला आणि चर्चा करायला, कारण काही काही आमदार लोक काय म्हणतायत भाजपचे, अहो आमचा मतदार समजदार आहे, आमचा मतदार अगदी शांत आहे, तो बोलत नाही आहे, केल्याशिवाय राहणार नाही, त्याला वर मोदीच पाहिजेत. त्याच्याशी आम्हीसुद्धा सहमत आहोत, आम्ही कुठे नाही म्हणतो, आम्हीसुद्धा त्याच्याशी बिलकुल सहमत आहोत की तुमचा मतदार हुशार आहे, बुद्धिमान आहे, चाणाक्ष आहे, मतदाराला समजतं वर काय करायचं, खाली काय करायचं, विधानसभेला काय करायचं, लोकसभेला काय करायचं हे समजतं. मग तरी तो काय म्हणतो की खाली काही सांगता येत नाही पण वर मोदी येणार. त्यामुळं <laughs> बड्या बड्या राजकीय विश्लेषकांचे सुद्धा आता डायरेक्ट डोक्यावरचे केस जायची पाळी आलेली आहे. म्हणून थोडंसं विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि नक्कीच भाजपचं श्रेष्ठी याचा विचार करेल की आता पुढे विधानसभेची काय रणनीती आखायची. आतापासून पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे, तयारी सुरू झालेली आहे. फक्त एक विनंती अशी आहे की जर वन स्ट्रोकमध्ये विधानसभा तुम्हाला करता आली तर नक्कीच त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो. आणि पुढे आता काय काय नवीन घडणार हे सगळं चार जून नंतरच आपल्याला कळणार आहे. आणि खूप चांगले चांगले विषय आहेत, बोलूया. आजच्यापुरतं एवढंच. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पण माझ्या मनातली शंका बरोबर आहे का नाही एवढं सांगा, कारण जर वन स्ट्रोकमध्ये निवडणुका झाल्या असत्या आज भारतीय जनता पार्टी ही प्लसमध्ये राहिली असती. आज जे काही काही नुकसान व्हायला लागले भाजपचं मराठवाड्यात, विशेषतः विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात, हे हे नुकसान टाळता आलं असतं. तर पाच टप्प्यातलं नुकसान, पाच टप्प्यातलं मतदान भाजपसाठी नुकसान. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या तुमच्या स्टेटसला शेअर करा. धन्यवाद. असाच आशीर्वाद असू द्या. लवकरच आपण दहा हजार सबस्क्रायबरचा एक विशेष एपिसोड मी तुम्हाला देणार आहे, खास एपिसोड. दहा हजार सबस्क्राईब आपली झाली की एक असा विशेष एपिसोड मी तुम्हाला देणार आहे की आपल्याला सुद्धा त्याच्यातून काहीतरी चांगलं ऐकायला मिळेल, चांगलं पाहायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.